सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांची दिवाळी सुरू आहे. कायदा आणि सुव्यवस्था यांची होळी चाललेली आहे आणि पुढारी एकमेकांवरती भुंकतायत आणि पत्रकार हे कुत्रकार होऊन लाळ घोटण्याचं काम करतायत आणि जनता या ठिकाणी गप्प बसलेली आहे. अगोदर दहिसर झाले, त्याच्यानंतर चाळीसगाव झालं आणि आता सांस्कृतिक राजधानी पुणे. आता या पुणे या ठिकाणी अत्यंत भयंकर अशी घटना समोर आलेली होती. पुणे शहर, त्या ठिकाणचं औंध हा परिसर आहे. आता या ठिकाणी तारीख होती दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आता या दिवशी साधारणपणे संध्याकाळची वेळ होती, सूर्य मावळतीला चालला होता, पाच सहाची वेळ असेल आणि अचानकपणे बाणेर या ठिकाणचं कळमकर पार्क आहे त्या ठिकाणचं हाय स्ट्रीटवरती गोळीबार झालेला होता. एकानं दुसऱ्याला गोळी झाडलेली होता. गोळीबार झाला म्हणजे कोणी ना कोणीतरी कुणाला ना कुणाला तरी गोळी झाडलेली असेल, तर त्याच्यामुळं आता ते सगळीकडे आवाज झाला. त्यानंतर ज्यानं गोळी झाडली होती तो आरोपी तिथून फरार झाला होता, पसार झाला होता. आता त्यानंतर मग चतुशृंगी पोलिसांना माहिती देण्यात आली की या ठिकाणी गोळीबार झाला आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी जखमी अवस्थेमध्ये एक मध्यम वयाची व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. त्यानंतर त्या व्यक्तीला जवळच्या दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलं, उपचार सुरू झाले. त्यानंतर आता बाकी दुसरे पथकं जे आहेत, पोलीस जे आहेत ते आरोपीच्या शोधामध्ये होते. आता त्यावेळेसच औंध या ठिकाणचं भाले चौक आहे त्या ठिकाणी पुन्हा एक गोळीबार झाला अशी माहिती पोलिसांना मिळाली आणि एकाच म्हणजे ठिकाणी जवळजवळ दोन वेळा गोळीबार झाला. त्याच्यामुळे ही बातमी ज्यावेळेस सगळीकडे पसरली त्यावेळेस अगदी शहर हादरल्यासारखं झालेलं होतं आणि त्यानंतर मग पोलीस त्या ठिकाणी दुसऱ्या गोळीबाराच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता वरिष्ठ अधिकारी, त्यानंतर मग बाकीचे जे काही फॉरेन्सिक टीम असेल, डॉग स्क्वॉड असेल, बाकीची मंडळी पण त्या ठिकाणी दाखल झालेली आहेत. आणि हा दुसरा गोळीबार जो आहे तो गोळीबार औंध या ठिकाणचं भाले चौक आहे त्याच्याजवळ एका रिक्षामध्ये झालेला होता. आता पोलिसांनी बघितलं की रिक्षामध्ये बसलेल्या व्यक्तीनं स्वतःवरतीच गोळी झाडून आत्महत्या केलेली होती. आता रिक्षा चालकानं सांगितलं होतं की रिक्षामध्ये बसणाऱ्या व्यक्तीनं त्याला पाणी आणायला सांगितलं आणि हा रिक्षावाला पाणी आणायला खाली उतरला आणि रिक्षामध्ये बसणाऱ्या व्यक्तीनं स्वतःवरती गोळी झाडून आत्महत्या केलेली आहे. आता पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. आता शहरामध्ये दोन ठिकाणी गोळीबार झालेला होता. एकाचा रिक्षामध्ये मृत्यू झाला आणि दुसरा त्या बाजूला तो गंभीर होऊन तो व्यक्ती जो आहे तो दवाखान्यामध्ये पाठव ठेवण्यात आलेलं होतं, तर उपचार चालू होते. आता ह्या दोनही घटना ह्या एकमेकांशी link असाव्यात असं सुरुवातीला वाटत होतं. आता मयत व्यक्ती आणि जखमी व्यक्ती या दोघांचीही ओळख पोलिसांनी पटवलेली आहे आणि स्वतः रिक्षामध्ये गोळीबार करणारी व्यक्ती जी होती ती होती त्यांचं वय साधारण प बावन्न वर्षाचे अनिल सखाराम ढमाले आणि गोळी लागून जे जखमी झाले होते त्यांचं नाव आहे, त्यांचं वय एकोणचाळीस वर्षाचं आहे, आकाश गजानन जाधव. आणि या दोघांचंही कनेक्शनसुद्धा म्हणजे नक्की काय होतं किंवा गोळीबार का झाला होता आणि हे दोघे एकमेकांना ओळखतात का, यांना हे जे बंदूक आहे किंवा पिस्तूल जे आहे ते नक्की कुठून मिळालं होतं, या सगळ्याच्या तपासाला पोलिसांनी सुरुवात केली. आता त्या ठिकाणी जी बॉडी पडली होती मग पंचनामा वगैरे झालेला आहे, बॉडी पोस्टमार्टमला पाठवलेली आहे. आणि यावेळेसच पोलिसांनी अनिल सखाराम ढमाले यांची तपासणी करायला सुरुवात केली तर त्यांच्या खिशामध्ये एक पोलिसांना चिठ्ठी सापडली. त्याच्यामध्ये लिहिलं होतं, आता मला पर्याय नाही म्हणून मी हा निर्णय घेत आहे. आता यानंतर पोलिसांना म्हणजे समोर लक्षात आलं की अनिलनेच आकाशवरती गोळीबार केला आणि नंतर यानं स्वतःवरती गोळी झाडून आत्महत्या केलेली आहे. आता आकाशला देखील मारण्याचा हा उद्देश होता, पण याच्यामध्ये आकाशच्या ते थोडक्यामध्ये बचावलेले होते, उपचार चालू होते. आता विचारपूस चौकशीसाठी मग पोलिसांनी तो जो रिक्षा ड्रायव्हर आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे, नाव आहे सतीश यादव, यांना ताब्यात घेतलं, चौकशीला सुरुवात झाली. मात्र अनिलने आकाशवरती गोळी का झाडलेली होती, दोघांची दुश्मनी का होती, तर याची ज्यावेळेस माहिती समोर आली त्यावेळेस ती अत्यंत धक्कादायक होती. तर आणि नात्यांवरती किंवा विश्वासावरती विश्वास बसणार नाही अशा पद्धतीची ही घटना होती. तर बावन्न वर्षीय अनिल सखाराम ढमाले ही व्यक्ती पुण्यातील बाळेवाडी परिसरामध्ये राहते आहे आणि घरी म्हणजे पती पत, पत, पत्नी किंवा घरचा संसार वगैरे चालू आहे आणि यांचं सराफी व्यवसाय मग करतात ते आणि अनेक वर्षापासून ते या धंद्यामध्ये आहेत आणि पुण्यामध्ये अनेक वर्षापासून ते वास्तव्यास आहेत. सोन्या चांदीचं यांचं दुकान आहे, घरची परिस्थिती ठीकठाक आहे आणि बाणेर परिसरामधलं हाय स्ट्रीट या भागामध्ये त्यांचं दुकान आहे. आणि हे दुकान ज्यांचं होतं त्यांचं नाव आहे आकाश गजानन जाधव, म्हणजे ज्यांच्यावर गोळीबार केला त्यांचं हे दुकान होतं. आणि मागच्या चौदा वर्षापासून हे अनिल ढमाले याच दुकाना म्हणजे हे दुकान त्यांनी भाड्यानं घेतलेलं होतं. आता अनिल यांचा सराफाचा व्यवसाय आणि तो दुकानदार मालक जो आहे त्यांच्याकडून भाड्यानं घेतलं होतं ते दुकान, त्याच्यामुळे या दोघांच्यामध्ये चांगली ओळख, चांगली मैत्री झालेली होती. आणि आकाश जाधव हे बाणेर परिसरामध्ये राहत होतं, त्यांच्याही घरामध्ये त्यांचा परिवार वगैरे होता, घर गाडी वगैरे सगळं काही त्यांच्याकडे होतं. दुकान भाड्यानं दिलं होतं, सगळं काही सुरळीत होतं. चौदा वर्षापासून हे दुकान अनिल चालवत होते आणि त्या दोघांची अशी मैत्री होती की त्यांच्यामध्ये देवाणघेवाण होत होती, पैशाचे व्यवहार होत होते. आणि आकाशने काही महिन्यापूर्वी अनिलला काही रक्कम उधार दिलेली होती आणि अनिलला पैशाची गरज होती आणि त्याने देखील मग अनेक वेळा म्हणजे हे पाठी ह्यांचं देवाणघेवाण अशा पद्धतीनं चाललेलं आहे आणि धंद्यामध्ये देवाणघेवाण ही चालत राहते. आणि त्याच्यामुळे मग अनिलनं घेतलेली रक्कम वेळेवरती आकाशला म्हणजे तो परत द्यायचा, त्याच्यामुळे हे चा ह्यांचं पाठीमागच्या अनेक वर्षापासून चाललेलं होतं आणि याच्यामुळे विश्वाससुद्धा बसलेला होता. त्यामुळे हे पैशाचे व्यवहार चालू होते, दोघे एकमेकांना भेटत होते, सगळं काही सुरळीत होतं आणि अत्यंत चांगले संबंध होते. पण दोन हजार तेवीसपर्यंत यांचं सगळं ठीक चाललं होतं. पाठीमागच्या सहा सात महिन्यापूर्वी अनिलने आकाशकडून काही रक्कम उधारीवरती घेतलेली होती. आता ही रक्कम जी आहे ती प्रचंड मोठी रक्कम, त्याच्यासमोर काही माध्यमातून वेगवेगळी रक्कम समोर येते, पण प्रचंड मोठी रक्कम आहे अशी माहिती पुढे आली आणि लवकरात लवकर परत करतो करतो म्हणून ती सांगितलेली होती आणि आकाशनं देखील नेहमीप्रमाणे ती रक्कम दिलेली आहे.
मात्र आता त्याच्यानंतर काही महिने उलटून गेले तरीसुद्धा पैसे मिळालेले नव्हते. ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून मग आपले पैसे मागण्यासाठी हा मित्र जो आहे तो त्या मित्राकडे आग्रह करत होता आणि आज देतो, उद्या देतो, उद्या देतो, आज देतो अशा पद्धतीनं हे सगळं चाललेलं होतं. आता ज्यांनी पैसे दिले होते त्या व्यक्तीला पैशाची गरज होती आणि त्यामुळे पैशाचा तगादा सुरू झालेला होता. आता विषय असा होता की माझे पैसे मी दिलेले आहेत, माझे पैसे मी गुंतवलेले आहेत, मी ऐन वेळेला मदत केलेली आहे आणि त्याच्यामुळे माझे पैसे माझ्या अडचणीमध्ये मला परत पाहिजेत आणि याच्यामुळे मग ही व्यक्ती त्या व्यक्तीवरती दबाव आणायला सुरुवात केलेली आहे आणि याच्यामुळे मग हा जो तगादा सुरू होता त्या तगाद्यामुळे अनिल जो आहे तो वैतागलेला होता आणि आकाश रोज त्याला पैशासाठी तगादा लावत होता आणि अनिल आर्थिक अडचणीमध्ये होता आणि त्यात त्याला पैशाची गरज प्रचंड होती आणि त्याच्यामुळे मग अनिल व वैतागलेला होता. ह्या सगळ्यामध्ये म्हणजे ह्या सगळ्या मायाजाळामध्ये आता हे सगळे अडकलेले होते आणि यावेळेस मग त्या अनिलनं प्लॅन तयार केला होता. दहा फेब्रुवारी रोजी अनिल ढमालेनं आकाश जाधवला चहा पिण्यासाठी बाणेर परिसरामध्ये कळमकर पार्क या भागामध्ये बोलावलेलं होतं आणि मग आता ते इथं आले, त्यानंतर दोघांनी चहा वगैरे घेतला आणि आता आकाशला काही कल्पना नव्हती की नेमकं काय घडणार आहे आणि अनिल अनिलच्या मनामध्ये मात्र वेगळंच काहीतरी प्रकरण चाललेलं होतं. आता यांनी चहा घेतला, चहा घेतल्यानंतर अनिल जे आहेत ते घराकडे निघाले होते. त्यावेळेस आकाश यांनी त्यांना सांगितलं की चला मी तुम्हाला दुचाकीवरती सोडतो. त्यानंतर मग अनिल अनिल चहा आटपून आकाशला गाडीवरती त्यांनी बसवले आणि ते दोघंही निघालेले आहेत. आता आकाश गाडी चालवत होते आणि अनिल मागं बसलेले होते. गाडी सुरू झाली होती आणि तेवढ्यात अनिलनं खिशामधलं पिस्तूल काढलं आणि आकाश यांच्यावरती गोळ्या झाडलेल्या होत्या आणि त्यानंतर मग आता त्यांच्यावर गोळ्या झाडल्यानंतर ती गाडी खाली पडलेली आहेत, आकाश खाली पडलेले आहेत आणि दुचाकीसुद्धा म्हणजे तिथं खाली सगळं पडलं आहे. त्यानंतर रक्त खाली यायला लागलं होतं, रक्ताचा सडा पडायला लागलेला होता आणि यानंतर हा गोळीबाराचा आवाज झाला, सगळीकडे दहशतीचं वातावरण निर्माण झालं, खळबळ उडाली आणि सगळे सैरावैरा धायला पळायला लागले, धावायला लागले होते आणि अनिल ढमालेनं तिथून पळ काढला होता आणि आकाश जाधव त्याच ठिकाणी तडफडत पडलेले होते. आता त्याच्यानंतर अनिल ढमाले पळत काही अंतरावरती आले आणि त्याच्यानंतर मग एक रिक्षा त्यांनी थांबवली. रिक्षामध्ये रिक्षा होती ती सतीश यादव यांची आणि मग रिक्षा थांबवल्यानंतर मग रिक्षामध्ये बसले. आता रिक्षा का रिक्षा चालकाला सांगितलं की ह्या बाजूला चल म्हणून आणि त्याच्यानंतर आता रिक्षा चालक पण घाबरला की कारण अत्यंत अनिल ढमाले घाबरले होते आणि काहीतरी यांनी कांड केले हे त्या रिक्षा चालकाच्या लक्षात आलेलं होतं. आणि रिक्षा जी आहे ती बाणेर या ठिकाणच्या भाले चौकापर्यंत आली आणि त्यावेळेस मग अनिलनं त्यांना रिक्षा थांबवायला सांगितली आणि म्हटले की मला पाण्याची बॉटल घेऊन या आणि म्हणून पाण्याची बॉटल आणण्यासाठी चालक जे आहेत ते खाली उतरले आणि चालक खाली उतरल्याबरोबर ती रिक्षामध्ये बसलेल्या अनिल यांनी स्वतःच्या खिशातून पिस्तूल काढलं आणि स्वतःवरती गोळी झाडून आत्महत्या केली आणि आत्महत्या करण्यापूर्वी जी चिठ्ठी आहे ती लिहिली होती आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं की आता मला पर्याय नाही आणि म्हणून मी हा निर्णय घेतो आहे. आणि या गोळीबाराच्या आवाजानं रिक्षा चालक त्या ठिकाणी पोहोचले, पण तोपर्यंत अनिल ढमाले मृत्युमुखी पडलेले होते आणि सतीश यादव यांनी मग तात्काळ पोलिसांनाही माहिती दिली आणि नंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले, मग कायदेशीर कार्यवाही सुरू झाली होती. आता प्राथमिक माहिती जी समोर आली त्याच्यामध्ये पैशाचा हा वाद होता, त्याच्यातनं हे सगळं घडलेलं होतं. आत्तापर्यंत जी माहिती समोर आली ती मी तुमच्यासमोर मांडलेली आणि याचा अजून तपास चालला आहे, काही नवीन माहिती वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आता या प्रकरणामध्ये ज्यांच्याकडून पैसे घेतले त्यालाच ठार मारण्याचा प्लॅन होता आणि स्वतःही संपवण्याचा प्लॅन होता, अशा पद्धतीनं हे प्रकरण समोर आलं होतं. आता या सगळ्यातनं धडा काय घ्यायचा, आता असंच प्रकरण घडलं का याच्यामध्ये अजून काय, तर ते सगळं तपासामध्ये पुढं येईलच. पण पहिली गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्याकडे जर पैसे असतील तर ते कोणाला तरी देण्यापेक्षा कुठेतरी गुंतवणूक करा किंवा बँकेमध्ये ठेवा, म्हणजे गुंतवणूक तरी करा नाही तर बचत तरी करा. पण कोणाला उसने पैसे जर दिले, अनेक वेळा काय होतं माहिती आहे का की आपण एखाद्याला उसने पैसे देतो पण ते पैसे माघारी मिळण्याची शक्यता फार कमी असते किंवा बऱ्याचदा उसने दिलेले पैसे माघारी मिळत नाहीत. आणि त्याच्यामुळे जर कोणाला पैसे तुम्हाला द्यायचेच असतील तर परत माघारी मिळणार नाही असं समजायचं आणि त्यानंतर जेवढं तुम्हाला देता येईल तेवढं तुम्ही द्यायचं, पण ते माघारी मिळाले नाहीत तर टेन्शन घ्यायचं नाही, हे लक्षात ठेवा. आणि दुसऱ्यालाही टेन्शन द्यायचं नाही, कारण समोरच्याला जर आपण तगादा लावला तर तो पण वैतागतो. जरी तुमचे पैसे असले तरी पण अशा पद्धतीच्या घटना मग अघटित घटना घडू शकतात, त्याच्यामुळे सावधगिरीचा उपाय सांगितला. दुसरी गोष्ट, जर आपल्याला पैशाची गरज असेल तर कोणाकडून कर्ज घेणं किंवा कोणाकडून पैसे घेणं किंवा व्याजाने पैसे घेणं हे अशा पद्धतीच्या गोष्टी करण्यापेक्षा आपण पुढचं प्लॅनिंग करावं. म्हणजे आजपासूनच सुरू करा उद्याचं प्लॅनिंग. म्हणजे उद्या जर समजा आपल्याला आजार आजारी पडलो आपण तर आपल्याला काय करावं लागेल, त्याच्यासाठी मेडिक्लेम करून घ्या. त्याच्यानंतर समजा उद्याच्याला काय अघटित घटना घडल्या, अपघात झाला, काय झालं काय झालं तर त्याच्यासाठी काय लागेल, तर त्याचं आत्तापासून प्लॅनिंग करायला सुरुवात करा. किंवा अजून काही घरामध्ये काय गोष्टी घडू शकतात, काय अडचणी येऊ शकतात, प्रॉब्लेम येऊ शकतात, त्याची सगळी एक लिस्ट काढा आणि लिस्ट काढून त्याच्यासाठी आत्ता गुंतवणूक करायला सुरुवात करा. म्हणजे उद्या तुम्हाला कोणाकडूनही पैसे घ्यायची वेळ येणार नाही आणि पैशाचं नियोजन जर केलं तर मात्र मग आपल्याला बाकीचा जास्त त्रास होणार नाही. आणि नंतर काय होतं की आपण अडचणीमध्ये असतो, आपण पैसे घेतो, नंतर ते पैसे खर्च होतात, आपल्या अडचणी सॉल्व्ह होतात न होतात, पण पैशाचं कर्ज मात्र झालेलं असतं आणि त्याच्यानंतर मात्र मग पुढं हे सगळं वाढत जातं आणि माणूस त्या खाईमध्ये जातो, पैशाच्या खा म्हणजे त्या कर्जाच्या खाईमध्ये जातो. आता मी आपल्या अर्थजागृती जे चॅनल आहे ना, तर त्या चॅनलवरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक link दिलेली आहे त्या चॅनलची, त्याच्यामध्ये आम्ही एक विषय घेतलेला आहे, तो आहे कर्जाचा डोंगर कमी करण्याचे दहा स्मार्ट उपाय. आणि त्याच्यामध्ये सहा व्हिडिओ बनवले छोटे छोटे, आणि ते व्हिडिओ तुम्ही जरूर बघा, कारण ज्याच्यावरती कर्ज असेल तर ते कर्ज कमी करण्यासाठी, हो का, म्हणजे आपल्याकडे काही जादूची कांडी नाही आहे की हां असं असं काहीतरी केलं आणि लगेच कर्ज मिटून टाकलं आणि संपून टाकलं, असं काही होत नसतं. आणि जे म्हणतात ना असं होतंय तर ते लोकं आपल्याला शेंडी लावतात, एवढं लक्षात ठेवायचं. आणि अशा लोकांच्या जर आपण नादी लागलो तर आपण आपलं बरबाद होतो. त्याच्यामुळे आपल्याला कर्ज जर असेल तर ते कर्ज कमी करण्याचे उपाय काय, किंवा कर्ज आपल्यावर वाढणार नाही याचे उपाय काय आहेत, ते छोटे छोटे उपाय जे आहेत ते जरी आपण केले तरीसुद्धा फार मोठा फरक होऊ शकतो, बदल होऊ शकतो. आणि या पाच सहा म्हणजे दहा उपाय सांगितलेत, त्या दहा उपायांपैकी आपल्याला कोणता उपाय योग्य वाटतो ते सुद्धा आपण करू शकतो.
कारण आजची घटना जी आहे ती पैशातून घडलेली होती, दुसऱ्याकडून पैसे घेण्यातनं घडली होती. पण आपण कर्जच जर कमी केलं आपलं किंवा ह्या गोष्टीतनं आपण जर बाहेर पडलो तर कदाचित अशा गोष्टी आपल्याला टाळता येऊ शकतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये link दिलेली आहे, तर ते व्हिडिओ पण तुम्ही आवर्जून बघा. आणि याच्यावरती तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुम्हाला असे कधी अनुभव आलेत का, तर ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.